मंगळवारी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि भारतीय शेअर बाजारात तुफान घसरण झाली. एका दिवसात सेन्सेक्स 4000 पेक्षा अधिक अंकांनी घसरला. त्यानंतर आज शेअर बाजारात जोरदार रिकव्हरी दिसून आली. सेन्सेक्स आज 2303 अंकांनी वाढून 74,382 वर बंद झाला, तर निफ्टी 735 अंकांनी वाढला. तर बँक निफ्टीतही 2126 अंकांची वाढ होऊन 49,054 वर बंद झाला. त्यामुळे गुंतवणूकदारांना दिलासा मिळालाय. मंगळवारी देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊ लागला आणि केंद्रातील सत्ताधारी भाजप बॅकफूटवर जात असल्याचं चित्र निर्माण झालं. देशात राजकीय अस्थिरता निर्माण होईल का या शक्यतेनं भारतीय शेअर बाजार गडगडला. एका दिवसात मुंबई शेअर बाजारातील सेन्सेक्स 4390 खाली आला. त्यामुळे गुंतवणूकदारांचं सुमारे 30 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टी यामध्ये प्रचंड घसरण झाल्यानं अर्थवर्तुळात खळबळ उडाली. पण आज शेअर बाजारात जोरदार रिकव्हरी दिसून आली. सेन्सेक्स आणि निफ्टी निर्देशांक 3 टक्क्यांनी वाढले. सेन्सेक्स 2303 अंकांनी वाढून 74,382 वर गेला, तर निफ्टी 735 अंकांनी वाढून 22,620ला बंद झाला. शिवाय बँक निफ्टीमध्ये 2126 अंकांची वाढ होऊन तो 49,054 वर बंद झाला. आज मिड अँड स्मॉल कॅप निर्देशांकही वाढले. Banking, IT, pharma, metal, ऊर्जा, आरोग्य सेवा, तेल आणि गॅस अशा कंपन्यांच्या शेअर्समध्ये भरघोस वाढ झाली. विशेष म्हणजे आज सेन्सेक्समधील सर्व 30 शेअर्स वाढून होते. दुसरीकडे गौतम अदानी समूहाच्या 10 कंपन्यांपैकी 8 कंपन्यांचे शेअर्स पुन्हा वधारले, तर 2 कंपन्यांचे शेअर्स घसरले. आज एका दिवसात पुन्हा गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये 12.75 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना मोठा दिलासा मिळालाय.